नवी मुंबई महानगरपालिकेचे जे गट ड आणि गट क ह्याची जी या ठिकाणी जाहिरात आली होती, जी की 19 तारखेची लास्ट डेट होती. आता यामध्ये 30 वेगवेगळी पदं होती मित्रांनो. सगळ्यात जास्त जर जागा बघितल्या तर लिपिक टंकलेखक यासाठी होते आणि अर्जसुद्धा मित्रांनो त्याच पदासाठी सर्वाधिक जास्त आलेले आहेत, ते सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपल्याला कोणत्या पदासाठी किती अर्ज आलेले आहेत, ओके, तर ते आपल्याला या ठिकाणी संपूर्ण माहिती भेटणार आहे. तर सगळ्यात जर आपण बघितलं तर लिपिक टंकलेखक, ओके, लिपिकच्या दोन होत्या, लेखालिपिक आणि लिपिक टंकलेखक. तर सगळ्यात जास्त जागा होत्या मित्रांनो लिपिक टंकलेखकच्या 135 आणि या 135 जागांसाठी टोटल अर्ज जर बघितलं तर 23,347 एवढे या ठिकाणी अर्ज आलेले आहेत. असंच प्रत्येक पदासाठी मित्रांनो या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये अर्ज किती आले ते आपण पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला या ठिकाणी अंदाज येईल की अभ्यासाची गती कोणत्या दिशेने आपल्याला ठेवली पाहिजे. सुरुवात करण्यापूर्वी आपण हे महत्त्वाचे एक अपडेट की नवी मुंबई महानगरपालिकेसाठी मित्रांनो बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी असेल, लिपिक असेल, त्यासाठी आपण प्रश्नपत्रिका घेत आहोत. तर डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो प्रश्नपत्रिका जे आपण व्हिडिओ स्पष्टीकरणासह सोडवून दिलेले आहे तर त्याची लिंक दिलेली आहे, मोफत आहे. तर नक्की तुम्ही काय करू शकता, ह्या प्रश्नपत्रिका आवर्जून पहा, जेणेकरून आपल्याला एक अभ्यासाची दिशा भेटून जाईल. सोबतच तुम्हाला याचा जर परिपूर्ण मार्गदर्शक पाहिजे असेल, व्हिडिओ लेक्चर, नोट्स, प्रश्नपत्रिका, तर ते सगळं मित्रांनो 283 रुपयासाठी उपलब्ध आहे. नवी मुंबई महानगरपालिका बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारीसाठी सुद्धा मित्रांनो अगदी तांत्रिक घटकाच्या अपडेटेड अभ्यासक्रमानुसार हे सगळं उपलब्ध आहे फक्त 350 रुपयामध्ये. तर नक्की तुम्ही हे ऑफर सध्या सुरू आहे, तर याचा तुम्ही लाभ घेऊ शकता. सोबतच नोंदणी मुद्रांच्या सुद्धा आपण प्रश्नपत्रिका सोडवून दिलेल्या आहेत. डिस्क्रिप्शनमध्ये जवळपास 10 ते 11 प्रश्नपत्रिका आतापर्यंत झालेल्या आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की पहा आणि त्याचं सुद्धा मित्रांनो मार्गदर्शक उपलब्ध आहे अगदी माफक फीमध्ये 280मध्ये, तर ते सुद्धा नक्की मित्रांनो आपल्या संग्रही ठेवा. जसं की या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेसाठी आपण पाठीमागं बघितलंच की टोटल अर्ज किती आलेले आहेत, तर 84,000हून अधिक जास्त या ठिकाणी मित्रांनो अर्ज या ठिकाणी आलेले आहेत. मग जसं की या ठिकाणी जर बघितलं लास्ट डेट मित्रांनो 19 मे अशी लास्ट डेट होती, 19 मे, ओके. मग 19 मेपर्यंत 84,774 एवढे अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. आणि सगळ्यात अधिक जर आपण बघितलं ज्याला की 135 जागा होत्या मित्रांनो लिपिक टंकलेखक या पदासाठी, तर 23,347 एवढे या ठिकाणी जागा आलेल्या आहेत, सॉरी अर्ज आलेले आहेत. आणि त्यामध्येच अजून एक बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, जे की 12वी सायन्सवरून हे पद होतं, तर त्याच्या 51 जागा होत्या, तर त्याला 15,447 एवढे जागा आलेल्या आहेत. म्हणजे एका पदासाठी जर आपण बघितलं तर सरळ सरळ आपल्याला 300 विद्यार्थ्यांना मागं टाकावं लागेल मित्रांनो. त्यामुळे अभ्यास आपला टू the point राहू द्या. बाकी अजून या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, स्थापत्य कनिष्ठ अभियंता स्थापत्य असेल 83 जागा होत्या, तर जवळपास 14,558 एवढे अर्ज आलेले आहेत. स्टाफ नर्स GNM यासाठी मित्रांनो 131 जागा होत्या, त्यानंतर त्याला 12,634 एवढे या ठिकाणी अर्ज प्राप्त झालेले आहेत. म्हणजे जबरदस्त या ठिकाणी अर्ज प्राप्त झालेले आहेत. तर आपण या ठिकाणी काय करायचं मित्रांनो, टू the point आता फक्त अभ्यासाला सुरुवात करा, कुठेही भरकटू नका, कोणत्याही अफवांवरती या ठिकाणी विश्वास ठेवू नका, पूर्णपणे आपल्या अभ्यासावरती लक्ष द्या.
कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका असं खुद्द या ठिकाणी महापालिकेचे जे आयुक्त आहेत डॉक्टर कैलास शिंदे यांनी सुद्धा या ठिकाणी आवाहन आपल्याला केलेलं आहे. कारण आपल्याला चर्चा खूप ऐकू येतात की एवढ्या एवढ्या पैशाने एवढ्या एवढ्या जागा भरल्या वगैरे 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 वगैरे, आणि त्यामुळे आपण काय होतं, डिमोटिवेट होतो, अभ्यासापासून दुर्लक्ष होतं. तर आपण फॉर्म भरलेला आहे, मार्ग निवडलेला आहे, तर 100% या ठिकाणी आपण द्यायचं आहे, जेणेकरून आपण कुठेही डायव्हर्ट होणार नाही. सोबतच ज्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मित्रांनो सरळ सेवेसाठी क्वालिटी पुस्तकं पाहिजे आहेत, टू the point या ठिकाणी पुस्तकं पाहिजे आहेत, तर स्मार्ट स्टडीच्या मित्रांनो सध्या जर आपण बघितलं वन विभाग भरतीसाठी सुद्धा या ठिकाणी प्रश्नसंच अवेलेबल झालेला आहे पुस्तक स्वरूपामध्ये आणि या ठिकाणी नोंदणी आणि मुद्रांक विभाग गट ड या भरतीसाठी सुद्धा प्रश्नसंच उपलब्ध झालेला आहे. जर तुम्ही यामध्ये मित्रांनो पाहिलं तर या ठिकाणी IBPS पॅटर्ननुसार तुम्हाला हे सर्व प्रश्नपत्रिका दिलेल्या आहेत, त्याच्या पाठीमागच्या वर्षाच्या प्रश्नपत्रिका पण यामध्ये दिलेल्या आहेत. ओके, आणि माफक फी आहे. तर तुम्हाला जर ह्या पुस्तकं घ्यायची असतील मित्रांनो, घरपोच या ठिकाणी पुस्तकं मागवायची असतील तर स्मार्ट स्टडी पब्लिकेशनचा हा नंबर आहे, तर या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता, त्यांना विचारू शकता, व्हॉट्सअप करू शकता आणि एक्झामवाडीचं जर या ठिकाणी नाव सांगितलं तर अजून तुम्हाला या ठिकाणी सोयीनुसार भेटून जातील. तर दिलेल्या स्क्रीनवरच्या नंबरवरती तुम्ही त्यांना कॉल करू शकता आणि हे पुस्तक आपले घरपोच मागवू शकता. तर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास तर एक लाईक नक्की करा, नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, म्हणजे अशाच अपडेट तुम्हाला भेटत राहतील. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद.